नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील एकशे सहाव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात नऊशे पंच्याऐंशी ते नऊशे ब्याण्णव एकूण आठ नावं आहेत. आत्मयोनिस्वयं जातो वैखानः सामगायनः देवकी नंदनः स्रष्टा क्षितीशः पापनाशनः. या श्लोकातलं पहिलं नाव आत्मयोनिः. आत्मा एव योनिः यस्य सः इति आत्मयोनिः. परमात्मा स्वतःच स्वतःचे उत्पत्तिस्थान असणारा आहे म्हणून आत्मयोनी हे नाव. दुसरं नाव स्वयंजातः, स्वतःच स्वतःमध्ये जन्म घेणारा, त्याच्या उत्पत्तीला कोणी कारण ठरत नाही, तो स्वयंभू आहे. हा स्वयंजात या नामाचा अर्थ. तिसरं नाव वैखानः. वैखान म्हणजे विशेष रीतीने पृथ्वीचे खनन करणारा वराह हे ज्याचे स्वरूप आहे असा. दुराग्रही हिरण्याक्षाने वसुंधरेला पळवून रसातळात नेलं, तिचा छळ केला. वसुंधरेत असणाऱ्या भक्तांचा, सज्जनांचा छळ केला, तेव्हा ज्ञानरूपी वराह अवताराने हे अज्ञान, हा दुराग्रह समूळ नष्ट केला, म्हणून वैखान हे नाव. किंवा अज्ञानरूपी अंधकार नष्ट करून ज्ञानी बनवणारा म्हणूनही तो वैखान. चौथं नाव सामगायनः. सामगायन करणारा किंवा सामाने ज्याचे गायन होते असा परमात्मा सामगायन स्वरूप आहे.
जिथे परमात्म्याचे नित्य नाम संकीर्तन, भजन कीर्तन चालते तिथे भगवंत विशेष रूपाने राहतात. भगवंत सांगतात, मद्भक्ताः यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद. किंवा भगवद्गीतेत विभूती योगात ते असेही म्हणतात की वेदानां सामवेदः अस्मि. पाचवं नाव देवकी नंदनः. देवक्याः नंदनः म्हणजे वसुदेवाची पत्नी देवकी हिचा पुत्र किंवा देवकीं नंदयति इति देवकी नंदनः. कंसवध करून माता देवकीला आनंदित करणारा भगवान श्रीकृष्ण अवतार. म्हणूनच वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं हा श्लोक प्रसिद्ध आहे. सहावं नाव स्रष्टा. सृजती इति स्रष्टा. स्रष्टा म्हणजे सृजन करणारा, निर्माण करणारा. संपूर्ण सृष्टीचे सृजन परमात्म्याने केलेले आहे म्हणून स्रष्टा हे नाव. सातवं नाव क्षितीशः. क्षितेः ईशः इति क्षितीशः. क्षिती म्हणजे पृथ्वी. पृथ्वीचा जो ईश स्वामी तो क्षितीश. या श्लोकातलं शेवटचं आठवं नाव पापनाशनः. पापम नाशयति इति पापनाशनः. जो पाप नाहीसे करतो तो पापनाशन. परमात्म्याचे ध्यान, मनन, चिंतन, स्मरण इत्यादी सर्व पातकांचा नाश करणारे आहे म्हणून पापनाशन हे नाव. संशय, अज्ञान, विकार हे मोक्ष मार्गातले अडथळे आहेत. ते ज्ञानमार्गाने नष्ट होतात व मोक्ष मार्ग सुकर होतो म्हणून भगवंत पापनाशन आहेत. देवकी नंदन स्रष्टा क्षितीश पापनाशनः हा संपूर्ण श्लोकार्ध भगवान श्रीकृष्णाचे जन्मकर्म सांगणारा आहे. या भागात एकशे सहाव्या श्लोकातल्या आत्मयोनी स्वयंजात वैखान सामगायन देवकीनंदन स्रष्टा क्षितीश आणि पापनाशन या श्री विष्णूच्या आठ नावांचा अर्थ आपण समजून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.